कपाटातले पैसे कुठे गेले म्हणजे मी बसली की काय होते मग घरात कोण आलंच नाही तुम्ही आणि आहे ते तर कधीच कामाला गे गेलेत मग घरातले पैसे कोण नेले बस गप काय बी नको सांगू मला असलं बोलू नका खरं खरं सांगा पैसे कोणी नेले किती होते काय होते पण तुम्हाला नाही माहिती नाही नाही तुमच्या पोरीला एवढं हे करायला कुठं येते पैसे तुम्हाला उगस तुम्हाला ठेवले म्हणून चांगलं राहावं मग हो माणसानी अगं किती होतं एवढं करायला तुझ्या जोड कशाच होतं पुढं आलत कुठून आलत म्हणजे पैसे होत कसं काय म्हणजे माझं नवरा कम होत तुझा नवरा माझा नाही काय लिओक दे ना मग तरी पण ठेवलं होतं आम्ही चार पैसे काढून तुम्ही कुठे गेले नको सांगू मला मला नको तोंड वाजू कशाला का काय बी नाव सांगत माझ्या नाव ठेवले ना अजिबात नाही खरं सांगायचं उठून कसं काय चाललं तुम्ही मग तुम्हाला मला देते ना तुझा पैसे पुढे एखादा ठोका दु टाकून असलं बोलू नका मी त्यांना सांगून फोन करून सांग जा सांगत त्या मांडायला आलेले नाही इथं मला खर खरं सांगत कपाटातले पैसे कुठे गेले तुम्ही घरातलं केले प्रत्येक गोष्ट तुमच्या पोरीला नेऊन देता सगळं काय आलं तुमच्या पोरीला नेऊन देता तिची गरिबी दिसती आमचा दिसत नाही आमचा संसार दिसत नाही तुम्हाला अच्छा तुला कोण म्हणतं कशावर म्हणते बाई कसं काय मी बघत नाही का मी बघत सा, नाही का माझे डोळे नाही येत का मला माझ्या कपाटातले वीस तीस हजार रुपये गेले माझ्या नवऱ्याने ठेवलेले कुठे गेले पैसे नवरांत बघून की मग त्यांनी नेले असते नवऱ्या नाही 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 तुम्ही तुमच्या पोरीला सगळं नेऊन देता अजिबात कशावर ना तुम्ही मग माझे पैसे तिला नेऊन दिले नसतील तुला एवढं तुम्हाला एवढं चांगलं सांभाळते मी उपकार करते कायवर करते बाई मग तुम्ही माझ्या मला आई सारखे मग तुम्ही असं का करावं नाही ना दिला असं नका बोलू खोट बोलू नका खर खर घेतला असन तर खर खर सांगा नाही ना दिलं तुम्ही आमच्या संसारात का खूसफूस करताय सारखं सारखं तर राहायचं नाही तुम्ही तुमच्या पोरीच्या घरी चला नाही चला माझ्याच काय लेखीच तुलाच काय पाड अगं नको लिहू लेखीच्या घरी कशाला माझ्या नको कस नसते काय नाही दिलं घेतलं काय नाही तुझा काय तू पोरगी असेल काय नाही बाहेर सुन ये बाहेर तिला काय रा आता आसपासन तुम्ही तुमच्या आईला झालं का हो, प्रत्येक गोष्ट आमच्या घरातली इथं आणून द्यायची काय गरज आहे एक मिनिट काय कपटातले वीस तीस हजार रुपये गायब झालेत कुठे गेले त्या बोलतात मी नाही दिले अगं तिने मला ना सांग माझ्या चोरीचा घातलाय काय सांगते काय करते बोलते चोरी केली विचार तुझ्या आईला बघ तुझ्या आईला विचार नाही बाई तू तु तू तुझ्या तु तु आईला हो। तु देत असशील तू माझ्या आणि तुझ्या भावाच्या संसारामध्ये खवळ का करती तिथली प्रत्येक गोष्ट तू घेऊच कशी मग पैशावरती बायकोचा हक्क का बहिणीचा हक्क तू तुझं लग्न करून आली ना आली ना तू तुझं लग्न करून मग तू तुझ्या नावरापुरतं बघायचं आमच्या घरचं कशा बघायला जरी यांनी दिलं जरी यांनी दिलं तरी तू घ्यायचं नाही ना कोण म्हणलं तुला पैसे दिले तुला प्रत्येक गोष्ट घेतली आली मी कधी बघत नाही तू येत नाहीस घरी आता घरी आल्यावर काय को ती कोणती पण मोजक आणि माझ्या आईची शिकवण नाहीये ते मला माहिती ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय तुम्ही शांत बसा तुम्ही शांत बसा शांत नाही काय काय दिलं माझ्या पैसे गेलेत ते मला सांगा कुणी येतलेत मला बाकीचं काही माहित नाही अजिबात नाही मी नाही कपाट तुझ्या सुद्धा तुला आणून जोपर्यंत माझे पैसे मला मिळत नाही तोपर्यंत तुझ्या आईला तुझ्या पैसे ठेवायचं बरं ठेवल की माझी आई मला काही जड झाली नाही ठीक आहे बघून बस शिनी काय केले माझ्या डेकटात फुली आलेली की गोटूड बुरबुरु देतील पैसे कशाला पाहिलंय आणि माझ्या म्हातार पानाला अगो कुच्या असं असतं का इतकं असतो कुशाल चोरी घाली ती आणि पैसे दिले आणि पैसे नाही म्हणते मी कशाला बघायला गेले तिचा आणि सपाट सुद्धा हात नाही लाई गेली कुठं कुठे गेल ते तू काय आता तुम्हाला काय सांगू म्हणजे काय सांगता येऊ आलोय तू गेली कुठे नाही काय नाही तुमच्या आईने काय केलं ते विचारा पाहिल्यांदा काय केलं कपाटात वीस तीस हजार रुपये ठेवले होते माझे मग मा? त्यांनी नेऊन दिले तुमच्या बहिणीला मग तू मांडली काय झालं थोडं वाद थोडा तिथे ते मग बहिणी तू कोण म्हणलं तू बघितलं कपाटात कपाटात बघूनच मी त्यांना बोललं की तुम्ही तुमच्या मुलीला का देता नेऊन आपल्या संसारात ते काय ढवळा ढवळ दोल करतात अरे ती मग ढवळा ढवळ काय करायला काय आणि बरे घेतली असतील तिने काय केलं एवढे दहा नवीस मग तुम्हाला विचार ना मग भांडायचं काय काम होत तुझं भांडायची गरज नाही ना बाई काय बोलले ते चालते तुम्हाला काय आडवा बोलले तू गेली असून वाद करायला मी कशाला वाद करतो वीस तीस हजार गेले ना चुरील गेले ना तू आळ घातला त्यांच्यावर आळ नाही घातलं मी त्यांना फक्त विचारलं काय की तुम्ही पैसे घेतले का मग काय त्यांनी किती बोलल मला मग तू काय केलं मी तुमच्या बहिणीच्या घरी नेऊन ने सोडून आले त्यांना असं कस काय सोडून आले मग वीस तीस हजारासाठी तू आयला असं गाण टाकते का बहिणीकडे सोडली माहिती तू आता केला तमाशा त्यांच्या घरी माझं काय म्हणायचं तुझं विचारायचं काम होतं मला फोन केला की एखादा तू असाच झालाय घरी पैसे गेले तर तुम्ही दोघी शेतता घरी मग आम्ही दोघीच होतो ना म्हणून तर मी त्यांना प्रेमाने विचारलं की पैसे कुठे गेले तर त्यांनी किती बोलले मला काय बोलले मी कशाला घे आणि जा आणि हे ते मग मी कशाला ऐकून घेऊ प्रत्येक गोष्ट त्यांच्या मुलीला द्या ना तुमच्या बहिणीला सारखा सारखा लागतो डोकं ठिकाणा ठेव ना आठव बरं पैसे कुठे ठेवले तू आठव कपाटातच ठेवले होते कपाटात ठेवले होते अरे माझ्या पॅन्टच्या खिशात आलेत पैसे मी सर सकाळचा विचार करतोय पॅन्ट कस काय आले पैसे हि दर तुझे पैसे हा तुझ्या ठोक आहे का ठिकाणा मोबाईल देतो सुधरून तुला हे पैसे तुझ्याच ना कमी घेऊन आलोय तूच पॅन्ट ठेवले नाही ठेवले असते चुकून गेलो मी घालून पॅन्ट हा माझ्याकडून चुकी झाली चुकी झाली पण आता बोलल्याला गे आलं का आता राहीन का डोक्यात राहीन नदी पैशाचा आळ घातली उद्या म्हणते काही करशील तू हा जा तुझे हाता बोलू ना हेंदरी तुझे पैसे हे पैसे पाय बोल दे तू राहू दे तुमच्या हे राहू दे तुमच्या पशी परत माझ्याकडून कुठं तरी जातील अरे मी काय करू पण आता आईला कोण आणायचं चला आपण दोघं जाऊन घेऊ मी नाही आणणार तू बोलली ना तू सॉरी मन काही मन नाही तर हाता पाया पड मी कस काय बोलायचं काय म्हणू त्यांच्या हाता पाया पडते पण तू माझ्यासोबत चला ते बोललेत माझ्या लेकाला जावा घेऊन येणार तेव्हाच मी घरी येणार चला प्लीज

भाई चल ना घरी नाही आला आलय तुला ती मला इथं सोडून गेली घरी नाही आल तो आला घरी कसला राड आहे मी नाही येत बाबा घरी ती मला म्हणली नाही सांभाळायची कर आई ती एवढं बोलली तरी तुला जायचंय माफ करा तुझं पैसे आलं का मला बोलल्यावर माफ करा पैसे कुठे आहेत पण सांग ना आधी पॅन्टच्या खिशामध्ये होते मला माहित नव्हतं शब्द तर काय मी परत घेऊ शकत नाही पण तुमची माफी माफी मागू शकते कोणकोणती तुझं कल्याण हो बाय आपण नको सांगा ना तुला मला सांगायचं ते काय झालं तिला लक्षात नाही मला माग माहितच नाही किती एवढं पैशासाठी तुम्ही राडा केलाय म्हणून अरे पण तो ऐकून घे ना तो कामा धंदे आलं माला पिकाच आलं लाख लाख रुपये देतो माझ्या जवळ ठेवाय मी ठेवते कवा रुपया नाही घेतला त्यातला आणि आज हे जर तीस वीस हजार रुपये घेऊन वय घाल तिला पटलं का माझ्या चोरी घालाय म्हातार पाहला आता तिला नाही माहिती आता माझं चुकलं मला माफ करा आता चुकलं पण यो शब्द सोडा ह्या कायला चाला जातो ह्या माघारी येईन का माझ्या जीवाला काळू की लावून ठेवली त्याने तुपती रडती तिला मी रड रडू आलो होता मनापासून रडून जिरली पण माझं काय दिखावा निसता माहित नाही का दिखावा येतो का तुम्हाला पण सॉरी म्हणते मी माझं चुकलं तुमचं बोलणं असं बोलायला होतं पाहिजे पैसे नवऱ्याच्या खिशात माझा नवरा कमवतो कुठं घेरला आणि हिचं घर भरत विनाय बोलली कधी शिष्याला दिलंच नाही म्हणजे रोज निवून देतात तसच पैसे बी नेऊन दिला असेल पण कवार रेणं जाणं नाही काय नाही पहिलं होत जात येत आता मी जागेवर बसून येडगो दुखण कवा येऊ एवढं एवढा तिला नाही माहितीये आम्हाला शिकवायला तू एवढं ना आल्यावर त्या जेव्हा केलेले दुसऱ्याचे तर आलं घातले त्यांना काय माहिती आय आल्या तू नको ना वाढू तू आता निसत राखेलच वाटणार आहे का बर तुम्हाला आम्ही घरी न्यायला आलोय चला इथन पुढे माझ्याकडून अशी चुकी होणार नाही तू आमच्या घरा बाहेर आमचं घर नाही ते तुझं घर आहे तू उभा केलेलाय मग तुमच्यासाठी केलंय बाबा उभा करून ठेवलंय पण मला माहितीये काय तुझ तुझ्या हाताने काय म्हणणार आहे का तू तिच्याकडे तरी एकदा तुम्ही दोघं रडायचं मग मी कुठं जायचं जा। मला दोघं पाहिजेत मी केल्याचा पाश्चाताप आहे मला आता चला तुम्ही घरी परत ऐक आणि तुम्ही काय वेगळं नाही मग बघ एकदा चुक माफ असते देव सुद्धा बोलतो तुझी आई वायली नाही खरे पण आयला इतकी थोडा थोडा बोलली इतकी हाताला धरून ओढून नेऊन घातलं असतं का आईला कुठे नेऊन घातलं असतं माझं लेकर म्हणजे तुम्हाला लिकीची तान घातलं तुझ्या आईला कुठे घातलं आई आई प्रत्येक लेकराला माफ करते मी तुमच्याकडे फक्त एकच शब्द बोलते तुम्हाला आई प्रत्येक लेकराला माफ करत असते मी तुमच्या लेकरासारखीच सारखीच आहे आम्हाला आशीर्वाद द्या आणि चला तू शांत बस तू शांत बस तू शांत बस मी तुला सॉरी बोलले ना सॉरी बोलून होत का तुला माहिती नाही काय काय बोलून गेली ती आता तुम्ही चला घरी वाटत नाही शेवटची चुकी झाली मला म्हणायचं पण आता एवढं ती एवढं पाय धरते आता काय सांग उद्या घरातलं प्रत्येक लहान सोने गोष्टी तुलाच बघायच्यात मस्त मला बघायच्यात नाही मस्त तसेच करते पण आ... हिला ना याला पाहिजे होता ना एवढं नाही आता नाही म्हणते आता पुढं आई म्हणेन तस या का चुकलं फुरक हरावलं बिरावलं असलं कुठं तुम्ही किती हट्ट तुम्ही किती हट्टाल पेटते ना म्हणते ना म्हणून नाही म्हणून तिने तिरपणा घेतला दळण करता करता उठवलं एवढं काम मी करीत हाताला तात्कणी वडील धरून आणलं वडी तिकडं लिकीच्या घरी आता तुला तिला वडील तुला वाटन खवळ तिला काहीच नाही विषय तू एक शब्द बोलणार नाही आता नाही बोलणार म्हणते पण आता माझं आधीच कराट पेटले ना आता ते आता तुम्ही डोक्यात ठेवा आणि मग मी मला बी येतच ठेवा तुम्ही तुम्ही सगळ्यांना घरी बोलू मला बी नाही कुठं मी बी राहणार इथंच तुझी तर राहीन तिथं राहणार दोन तोंडात हाणले असते तरी रे मपली ग बसली असते एवढी तडा तडा बोलली म्हणजे आता जगा लोकात माहिती तोंडात हाणाय तिचा काय अधिकार आहे तोंडात आहे ती लहान आहे काय पण आता तडा तडा तुमचं एकच काम होतं दोघींनी मला एकदा फोन नाही केला आणि तुम्ही सगळ्यात चौकशी नाही केली डायरेक्टच आरोप केला आता तिला नाही कळत पण तुला कळत तू तू, तू, तू तू केलं का नाही फोन येऊन यून डडडड बोलायला लागली पुढचं काय विषयच नाही तुझ्या जे आलीय ते राहू दे तू जे आलीय ते राहू दे हा राहिली तू बी राहिली काय अडचण तुला ना मी झाली गेली माझी तुला वाटतं ते झाली माझी चुकी मग परत नीट त्यासाठी तर आले ना मी तुम्हाला पण माफी मागते आणि आईंची पण माफी मागते मी म्हणून असं माझ्या आईने ते मी माझ्या आईसाठीच आहे हा आता जमले आता आता इथून पुढं तुला काय घ्यायचे घेऊन काय नाही घ्यायचं सॉरी म्हणले ते हा लय वाढून चालून मग सांगत जाऊ कधी काय हा हा सांगन मी तू परत सांगत नको जाऊ